अकरावा अवतार बाबुराव अर्नाळकर. झुंजार कथा. प्रकरण पाच. शोधाशोध. जयंतीचे डोळे विस्फारित बनले होते. तिने श्वासोच्छ्वासासाठी तिने श्वासोच्छ्वासही रोखला होता. ती झुंजारकडे टक लावून पाहत होती. तिने आधारासाठी आपले दोन्ही हात तेथल्या खुर्चीच्या पाठीवर ठेवले होते. हेच ते, ती अगदी हलक्या आवाजात म्हणाली. तुम्ही ते स्वतः ऐकले हे खरे ना? हेच हेच मी ऐकत होते. झुंजार उभा होता. त्याच्या चर्चेवर मिस्किल भाव चकाकत होते. त्याचे मस्तक तेथल्या ठेंगण्या छतापर्यंत पोहोचले होते. तो कानोसा घेत असताना त्याच्या क्षीण नजरेत काही वेगळ्या छटा चमकत होत्या. ही तुझी रेल्वे येथून किती दूर आहे? त्याने विचारले. ती येथून पाच मैलांवर आहे. जेजुरी हे अगदी शेवटचे स्टेशन आहे. त्याने मान डोलावली व तो हात लांब करून तिच्या खांद्याला स्पर्श करीत म्हणाला, जयंती, तू तुझ्या खोलीत जा आणि या गोष्टीचा विचार करून तुझी झोपमोड होऊ देऊ नकोस. हे कोणत्याही प्रकारचे कारस्थान असो, मी त्याचा भेद करून कारस्थानी माणसासह ते जमीनदोस्त करीन. ती बाहेर पडल्यानंतर त्याने दार बंद केले आणि नेताजीकडे पाहिले. ज्याला बोट लागते अशा प्रथमच समुद्रप्रवास करणाऱ्या माणसासारखा नेताजीचा चेहरा दिसत होता. एक दोन क्षण गप्प राहूनच झुंजारने तो अद्भुत देखावा पाहिला. नंतर घसा खाकरला. त्याबरोबर हातोहात पकडल्या जाणाऱ्या चोरट्या मुलाप्रमाणे चेहरा बनवीत नेताजी आपल्या तंद्रीतून जागा झाला. ती पोरगी खरोखरच हुशार आहे. तिच्यासाठी मी वाटेल ते करीन, नेताजी म्हणाला. झुंजारला त्या बोलण्याचा अन्वयार्थ लावणे आवडले असते, पण ते काम आपण अधिक फावल्या वेळी करू असा त्याने निर्णय घेतला. मला वाटते मी आता या जागेभोवती फिरून तिच्या बांधकामाकडे पाहिले पाहिजे, झुंजार म्हणाला. ठीक आहे मालक. आपल्या डोळ्यांवरील स्वप्नाची झापड दूर करून उभा राहत नेताजी म्हणाला. त्याने कोट बाजूला सरकावून तुमानीच्या खिशात हात घातला व झुंजारने प्रवासाला निघण्यापूर्वी त्याला दिलेले पिस्तूल जागेवर आहे अशी खात्री केली. मालक, तुम्ही आणि मी कामगिरीवर निघालो की दुश्मनांची धूळधाण उडालीच असे समजण्यास काहीच हरकत नाही, तो म्हणाला. पण आता मीच कामगिरीवर निघालो आहे आणि तू येथेच राहणार आहेस, झुंजार शांतपणे म्हणाला. अर्थात तुला काम आहेच. तू एकाच वेळी दोन माणसे घोरत आहेत असा आवाज करायला हवा. मी बाहेर गेलो आहे अशी कुणाची समजूत होता कामा नये. नेताजीने आपली नाखुशी दर्शविण्याचा प्रयत्न केला, पण झुंजारचा निर्णय ठाम होता. तो म्हणाला, तू येथे असलास म्हणजे जयंतीची चिंता करावी लागणार नाही. तू तिच्याकडे पहा. पण तू चाललास कुठे? नेताजी एकदम खुश होऊन दारापर्यंत गेलाही होता. तो म्हणाला, मालक, मी तिच्याकडे पाहावे असे आताच तुम्ही म्हणाला होता ना? तुला तिच्याकडे प्रत्यक्ष पाहण्याची मुळीच आवश्यकता नाही, झुंजारने थंड जबाब दिला. तिच्याकडे पहा म्हणजे येथेच राहून कान उघडे ठेव आणि तोंड बंद ठेव. तिची खोली पलीकडच्या बाजूला अगदी कोपऱ्यात आहे. जर ती काही संकटात सापडली तर तू शुद्धीवर असलास की तुला तिचा आवाज ऐकू येईल. जर तिला तुझी सोबत हवी असली तर माझी खात्री आहे की ती तसे स्पष्ट सांगेल. नेताजीचा मलूल बनलेला चेहरा पुन्हा आशावादी बनला. झुंजारने त्याला जयंती हाक मारील या आशेवर सोडले आणि तो आवाज न करता त्या जागेतून बाहेर पडला. अशा आणीबाणीच्या वेळी झुंजार इतक्या सफाईने आपली प्रतिभा स्वैर सोडीत असे की त्याला तोडच नव्हती. जयंतीची खोली कुठे आहे याची त्याला मुळीच कल्पना नव्हती. पण नेताजीने आपल्या गैरहजेरीत अतिशय सावध असावे या विचारानेच त्याने तसे सांगितले होते. तो बाहेर आला तेव्हा छताला टांगलेला तेलाचा दिवा मिणमिण करीत होता. त्याने त्या हॉटेलात अद्याप जुन्या जमान्यातील हे दिवे सुरुवातीलाच पाहिले होते. त्याने तेथे येताना वाटेत विजेचे खांब जागोजाग पाहिले होते. सरकारने त्या प्रदेशात विजेची सोय केली असतानाही मल्हाररावाने त्याचा फायदा घेतला नव्हता. तळमजल्यावर तर संपूर्ण अंधार होता. झुंजारने आपली टॉर्च हातात घेतली. ती पेन्सिलीच्या आकाराची होती व तिचा प्रकाश लहान मोठा करण्याची व्यवस्था होती. झुंजारच्या पक्षाघाताने कोणतीही फळी करकरत नव्हती किंवा पावलांचाही आवाज होत नव्हता. तो एखाद्या मांजराप्रमाणे चालत होता. त्याने तळमजल्यावरील उपहारगृहाची जागा, पलीकडचे दालन व भोजनाची जागा पाहिली. इतरही पूर्वी न पाहिलेल्या खोल्या पाहिल्या, पण त्या जागा त्याच्या अपेक्षेपेक्षा वेगळ्या नव्हत्या. तेथले स्वयंपाकघर भोजनाच्या खोलीच्या मागे होते. ती एखाद्या वखारीप्रमाणे प्रशस्त जागा होती. तेथे जमिनीवर लाद्या बसविल्या होत्या. पूर्वीच्या काळात त्या जागेचा उपयोग भोजनाचा दिवाणखाना म्हणून करण्यात येत असावा. त्या स्वयंपाकघरातून एक लांबलचक मार्ग होता. तो इमारतीच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत पोहोचला होता. झुंजारने त्या मार्गाने जाताना लागणारी सर्व दारे आवाज न करता उघडून पाहिली. त्यातील काही खोल्यांतून हॉटेलला लागणारा माल, कोळसे, लाकडे इत्यादी अडगळ भरलेली होती. एक दोन न्हाणीघरे होती. शेवटच्या दाराने मागील दारी जाता येत असावे, पण ते आतून बंद होते. झुंजारने ते सफाईने उघडले आणि त्याला गॅरेजची आकृती दिसली. झुंजार मागे परतणार होता तोच त्याला त्याच्या पायाखालीच पुन्हा घरघरण्याचा आणि थरथरण्याचा आवाज ऐकू आला. वरच्या मजल्यापेक्षा आता तो आवाज अधिक स्पष्ट होत स्पष्ट होता, पण तरीही तो कसला आवाज असावा याचा तो बरोबर अंदाज करू शकत नव्हता. जर तो त्या ठिकाणी एक सामान्य आणि कसलाही संशय नसलेला पाहुणा म्हणून उतरला असता तर कदाचित त्याचे त्या आवाजाकडे लक्षही गेले लक्षही गेले नसते आणि गेलेच असते तर रस्त्यावरून जड मालाने भरलेली लॉरी गेली असावी असे त्याला वाटले असते आणि त्याबद्दल अधिक विचार किंवा तपास करण्याचे त्याच्याही त्याच्या मनातही आले नसते. शिवाय त्या दुसऱ्या पद्धतीच्या अंधाऱ्या जागेत तो केव्हाच झोपला असता.
येथे जागे राहण्यासारखे काही आकर्षणही नव्हते आणि त्या आवाजातही त्याची झोपमोड करण्याचे सामर्थ्य नव्हते. पण आता झुंजार जागा होता. त्याला संशयही आला होता आणि तो आवाज रस्त्यावरून जाणाऱ्या लॉरीचा नव्हता हेही त्याला माहीत होते. त्याने त्या मार्गावरील आणखी एक दार उघडले आणि आत प्रवेश केला. ती जागा छोटा दिवाणखाना म्हणण्याजोगी लांबरुंद होती. आतल्या दाराच्या एका बाजूला खाजगी अशी पा खाजगी अशी पाटी होती आणि त्या दाराला कुलूप होते. ते मल्हाररावाचे खाजगी ऑफिस असावे हे झुंजारने लागलीच ओळखले. त्या खोलीच्या पलीकडच्या टोकाला लाल पडदा होता. झुंजारने तो बाजूला सरकविला तेव्हा त्याला समोर परिचित काउंटर व त्यापलीकडची उपहारगृहाची जागा दिसली. तेथे गेल्यानंतर करण्यासारखी एकच गोष्ट होती व ती करण्याइतका झुंजार बेडरही होता. त्याने एका उत्कृष्ट पेयाची बाटली व एक रिकामे ग्लास उचलले. अंदाजाने किमतीचे पैसे तिथल्या पैशाच्या पेटीत टाकले व तो पेय घेत तेथल्या एका टेबलाजवळ बसला. तो पेयाचे घुटके आणि सिगारेटचे घुटके घेत होता आणि त्याबरोबरच मुळीच आवाज न करता कानोसा घेत होता. सुमारे वीस मिनिटांनंतर त्याला तो आवाज पुन्हा ऐकावयास मिळाला. या खेपेला तीन अस्पष्ट ध्वनी ऐकू आले होते. या तीन आवाजांत बरोबर एकेका मिनिटाचे अंतर होते आणि प्रत्येक आवाज मूळच्या आवाजापेक्षा अधिकाधिक मोठा होत गेला होता. पुन्हा तो आवाज आला. तो लक्षात येण्यासारखा मोठा नव्हता, पण जवळ आला होता, त्यामुळे जास्त स्पष्ट होता. झुंजारने विचार करीत आपल्या केसांवरून बोटे फिरवली. पुन्हा ते घरघरणे व थरथरणे ऐकू आले. तो आवाज दूरदूर जात होता. नंतर शांतता पसरली. झुंजारने घड्याळाकडे पाहिले. बारा वाजण्याची वेळ आली होती, पण तो भुताटकीवर विश्वास ठेवणारा नव्हता. तो उभा राहिला. त्याने सिगारेटचे थोटूक विझवून राख झटकली. थोटूक मोरीत टाकून व पाणी ओतून नाहीसे केले. ग्लास धुवून व टॉवेलने स्वच्छ पुसून जागेवर ठेवले. बाटली इतर बाटल्यांत ठेवली व आपली टॉर्च उचलली.
तो आता बेचैन झाला होता. आपण काहीतरी करायला हवे असे त्याला वाटत होते. जयंतीने सांगितलेली हकीकत खरी आहे हे त्याला पटले होते, पण तिचा काही स्वाभाविक खुलासा होत नसल्यामुळे तो बुचकळ्यात पडला होता. आतापर्यंत तरी त्याला काही शोध लावण्यास अपयशच आले होते. त्या ठिकाणी काही गुप्त जागा आहेत हे स्पष्ट झाले होते, पण त्या शोधून काढण्यासाठी त्या इमारतीच्या तळमजल्यावरील सर्व खोल्यांचे मोजमाप घ्यायला हवे होते. तसे करायला खूप वेळ लागणार होता, पण तो जास्त काळ थांबायला तयार नव्हता आणि त्याच्याजवळ आवश्यक ती साधनसामग्री तर मुळीच नव्हती. आता फक्त मल्हाररावांच्या खाजगी शक्ती आता फक्त मल मल्हाररावाच्या खाजगी खोलीचे बंद दार तेवढे राहिले होते आणि आपणाला ते उघडता येईल असे त्याला वाटले. पण ते उघडण्यास त्याला बरेच कष्ट पडू लागले. शेवटी त्या अंगच्या कुलपात पलीकडच्या बाजूने घालण्यात आलेली चावी आपल्या चोर चावीला अटकाव करीत आहे असे त्याला दिसले. एकदा कारण समजल्यानंतर त्यावर इलाज करणे सोपे होते. त्याने आपल्या जवळचे चिमट्यासारखे एक दुसरे नाजूक हत्यार काढले व पूर्वीपेक्षा अधिक सावधगिरीने दार उघडण्याचा प्रयत्न केला. बंद दाराच्या दुसऱ्या बाजूला चावी असावी याचा अर्थ त्याच वेळी आतूनही कुणीतरी ते दार उघडण्याचा प्रयत्न करीत असावे हाच होता. पण तरीही त्याला कुलुपाच्या फटीतून पलीकडच्या बाजूला प्रकाशाचा यत्किंचितही कवडसा दिसत नव्हता. पलीकडचा माणूस केवळ अंदाजाने अंधारातूनच आपले काम साधण्याचा प्रयत्न करीत होता. झुंजारने आपल्या सराईत हाताने चोरकिल्ली जोराने फिरवली तेव्हा त्याला कुणाच्या तरी श्वासोच्छ्वासाचा आवाज ऐकू आला आणि त्याचा उरला सुरला संशय नाहीसा झाला. दार उघडताच काय दिसेल याची त्याला कल्पना होती. त्यामुळेच दार उघडल्याबरोबर त्याच्या टॉर्चचा प्रकाश त्या पिंगट केसांच्या माणसाच्या नेमका डोळ्यांवर पडला तेव्हा झुंजारच्या तोंडून आश्चर्योद्गार निघाला नव्हता. झुंजारने मिश्कील हास्य केले होते. प्रकरण पाच येथे समाप्त. अकरावा अवतार बाबुराव अर्नाळकर झुंजार कथा.